एक महत्त्वाची अपडेट, राज्यात अतिवृष्टीमुळे शहरात भाज्यांचे दर कडाडल्याचं पाहायला मिळत आहे. Mumbai मध्ये गवार आणि मटारच्या दरानं डबल सेंचुरी गाठली आहे. भोपळी मिरची, फरसबी, घेवडा, शेवगा शेंग ही 100 रुपये किलोचा दर खातीये. तर भाज्यांचा Mumbai तील मागणीच्या तुलनेमध्ये 1000 टन आवक कमी झाली आहे. गुरुवारी 466 वाहनांमधून 1500 टन भाजीपाल्याची आवक झाली आणि त्यामुळे हे भाज्यांचे दर वाढलेत. गणेशोत्सव, पितृपंधरवड्यात दर नियंत्रणात होते, मात्र Navratri मध्ये आता भाज्या महागलेल्या दिसत आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून भाज्यांचे दर नेमके कसे आहेत आपण पाहूया. हे Mumbai तले दर आहेत. गवार 120 ते 200 रुपये किलो, Matar 200 ते 220 रुपये किलो, पालक 60 रुपयांना जुडी तर मेथी जुडीची किंमत आहे 50 रुपये. ढोबळी मिरची 100 ते 110 रुपये किलो, शेवग्याची शेंग 120 ते 140 रुपये किलो. दरम्यान Mumbai मध्ये भाज्यांचे दर कसे वाढलेत आणि त्याचा भाज्यांच्या विक्रीवर कसा परिणाम होतोय आढावा घेतलाय Nilesh budhavale यांना.
Navratri च्या सुरुवातीला Maharashtra तल्या ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळला आणि त्याचा परिणाम थेट फळभाज्या आणि पालेभाज्यांवर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या Mumbai तल्या क्रांतिसिंह नाना पाटील भाजी मार्केटमध्ये आहे. दादर परिसरातलं हे मार्केट आहे. या मार्केटमध्ये सध्या जे दर जाणून घेतले त्याच्यामध्ये कुठेतरी आता मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं आपल्याला दिसत आहे. सुरुवातीला आपण जर भेंडी असेल किंवा Matar असेल यांचे जर रेट पाहिले तर गवार सध्या 180 ते 200 रुपये किलो आहे, Matar 200 ते 220 रुपये किलो आहे. मेथीची जोडी जर आपण घ्यायला तर ती 50 रुपयांना आहे. ढोबळी मिरची 100 ते 110 रुपये किलो आहे. शेवगा शेंग देखील 120 ते 140 रुपये सध्या असल्याची आपल्याला माहिती मिळते. मागच्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात पाऊस पडला त्याचा परिणाम आहे. आपण दर जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. 200 रुपयांपर्यंत दर वाढलेले आहेत. पावसाचा फटका या फळभाज्यांना आणि पालेभाज्यांना बसला हे या निमित्तानं आपल्याला स्पष्ट होताना दिसत आहे.